हाय हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला पेरकांदा. हा दीड महिन्याचा झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगली अशी वाढ आहे त्याची. आपण हा रेन पाईप हातरून, का तर ढाळाचं रान असल्यामुळे रेन पाईप हातरलेले आहेत आणि त्याने पाणी देत असतो. तर कांद्याची चांगली वाढ होण्यासाठी आपण शेतीची मशागत चांगली करून घेतली होती. सर्वप्रथम आपण काकऱ्या पाळी घालून रानात जे कुजलेले किंवा पहिल्या पिकाचे अवशेष आहेत ते इचून घेतले. नंतर मग त्यात आपण सुपर टाकले होते. सुपर टाकून त्यात पुन्हा भुसभुशीत करून घेतले. बघू शकता, मस्त असा कांदा आलेला आहे. सुपर टाकून रान भुसभुशीत होतं म्हणून सुपर टाकून घेतले. मग वाफे पाडून पेरणी यंत्राने पेरून घेतलेला आहे. निम्मे कांदे हे आपण फेक कांदे केलेले आहेत आणि निम्मे कांदे हे पेरणी यंत्राने कुठलं उत्तम येते पाणी करण्यासाठी. तर आपला फेक कांदा हा थोडासा पातळ झालेला आहे आणि पेर कांदा हा खूप दाट झालेला आहे. बघू शकता, लागवडीला खूप पैसे लागतात, त्याच्यामुळे आपण ही ट्रिक खुरपान पहिली खुरपान झालेली आहे. पुन्हा दुसरे खुरपान करून त्याला चोवीस चोवीस युरिया हे खत आपण टाकणार आहोत. पहिला हा सुपर टाकलेला आहे, त्याच्यामुळे रान भुसभुशीत आहे. आता चोवीस चोवीस टाकलं. चोवीस चोवीसने काय होते, कांदा ही आपल्याला ठेवायचं म्हणलं तरी सडत नाही, तर टिकन कांदा शेवटपर्यंत टिकण्यास मदत होते. कांद्याला एकसारखा आकार येतो आणि मालही भरपूर निघतो. त्यामुळे आपण चोवीस चोवीस हे खत टाकत असतो. बघू शकता, मस्त अशी ग्रोथ कांद्याची आहे. आणि आपण तणनाशक मारलं नव्हतं. तणनाशकाने काय होतं, कांद्याची वाढ खुटते. आठ ते दहा दिवस कांद्याची वाढ ही विवत जाते आणि रोगटाला कांदा बळी पडतो तणनाशक मारल्यामुळे. त्याच्यामुळे आपण ही खुरपानच करीत असतो. खुरपान करण्याच योग्य राहते. आता होतो थोडा त्रास, जास्त बाया लागतात खुरपण्यासाठी, पण पीक हे आपलं उत्तम मिळतं तणनाशकाचा वापर न केल्यामुळे. आता आपला दीड ते पावणे दोन महिन्याचा कांदा आहे, पण गाठ बांधायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता.
गवत झालेलं आहे थोडंसं, आता दुसरी खुरपान पुन्हा घ्यायची आहे. तर नाशिकनं मारल्यामुळे गवत तर होणारच आहे, पण कांदा एक नंबर उत्तम असं कांद्याचं पीक मला वाटतं चांगलं चाललेलं आहे. आपण एकोणीसशे एकोणीसची पावडरही फवारणार आहोत आता. एकोणीसशे एकोणीसची पावडर फवारल्या काय होते, माना बळकट होतात आणि कांदा लवकर ओढून येतो. जर बा आपल्याला ओढून घ्यायचा असले तर बाजार असतील तर आपण लवकर कांदा ओढून घेऊ शकतो. त्यामुळे कांद्याला अधूनमधून आम्ही ही स्लरी तयार तयार करूनही घरी सोडत असतो. त्यात गूळ एक किलो, बेसन पीठ एक किलो, शेणखत, शेण म्हणजे गावरान गाईचं शेण, नसेल ताजं शेण तर शिळं शेण का होईना पाच किलो, गोमूत्र पाच किलो पाच लिटर हे ह्या प्रमाणात घेत असतो. आणि वडाच्या झाडाखालची माती किंवा जिथे आपण कधीच तणनाशक न वापरल्याच ठिकाणची माती ही आपण त्या स्लरीसाठी किंवा पंचामृत त्याला म्हणता येईल त्याच्यासाठी आपण तयार करण्यासाठी घेत असतो. आणि ती पंधरा दिवसातनं एक दिवस एकदा सोडत असतो पाण्यासोबत. स्लरी ही ठिबकद्वारे न सोडता आम्ही ही पाटपाण्यावरून सोडतो, का तर आपलं ठिबक हे जाम होऊ नये. स्लरी का तर सळ स्लरीत जी शेण हे घेतलेलं आहे ते आपलं ठिबकचे होलं बंद होऊ शकतं, त्याच्यामुळे आपण ते घेणे टाळतोच, म्हणजे ठिबकने सोडणे टाळतोच. तर आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.